तुरीमध्ये तणनाशक जमते का? मित्रांनो, तुरीमध्ये जे आपण तणनाशक नाही तर राऊंडअप जे तणनाशक आहे ते आपण मारलेलं आहे आणि त्याचे रिझल्ट तुम्हाला मी दाखवतो. ठीक आहे, 100% रिझल्ट नाही सध्या दाखवणार, भलाही नंतर व्हिडिओ एक काढणार, पण मित्रांनो जो काही आहे तो 50% तुम्हाला रिझल्ट मी दाखवतो, जेणेकरून आत्ताच व्हिडिओ पब्लिश होणार. ठीक आहे, 100% रिझल्ट यायला बघितलं तर आपण त्याला 8 दिवस अजून लागणार मे बी, तर तिथे तुम्हाला आपला टाईम निघून जाणार. मित्रांनो पहिले व्हिडिओ बघा. इथे बघा, हे आता या वर्षी 2025, ठीक आहे, जो व्हिडिओ होता तो मागच्या वर्षीचा होता. पण मित्रांनो सध्या स्थितीत आपण जे आहे त्याला कमेंट येत असल्यामुळे आपण जे हा व्हिडिओ काढत आहे आणि रिझल्ट तुम्हाला मी दाखवतो. इथे बघा, हे जे तुरीचं आपण क्षेत्र ठेवलेलं आहे SRT पद्धतीनुसार जे आपण हे लागवड यावर तुरीची केली होती. मित्रांनो यामध्ये जे आपण राऊंड अप घेतलेला आहे, राऊंड अप घेतला मित्रांनो 150 ml round up glyphosate 41% सोबत जे आपण यामध्ये 100 ग्रॅम युरियासुद्धा टाकलेला आहे. जवळपास तिसरा ते चौथा दिवस नक्की मला माहिती नाही, पण तिसऱ्या चौथ्या दिवसामध्ये तुरीला काही साईड इफेक्ट आपल्याला जाणवत नाही आहे. खूप कमी साईड इफेक्ट, म्हणजे असं समजा की 5% आपण उडालं तर उडालं ते दिसत आहे. पण मित्रांनो तणनाशकाचा रिझल्ट बघा, हे तण जे आहे तिसऱ्या चौथ्या दिवशी हे असं झालेलं आहे. येणंसुद्धा खूप खतरनाक आहे, राऊंडअपने सहसा रिझल्ट येत नाही आणि इथे पांढरा डब्बा पडलेला आहे. गाजर गवत जे आहे हे सुद्धा जे आहे फक्त राऊंडअपनेच रिझल्ट येते बघा, हे सुद्धा जे मार्गी लागलेलं आहे बघा. ठीक आहे, तर बघा तिसऱ्या चौथ्या दिवशी तर आपण अजून तुम्हाला टीमची डिमांड असली तर नक्की 8-10 दिवसानंतर किंवा पूर्ण रिझल्ट आल्यावर सुद्धा याचा व्हिडिओ आपण नक्की काढू. आणि आपण हे अर्ध क्षेत्र मारलेलं आहे, आता याचा रिझल्ट बघून आपल्याला बरं वाटत आहे, तर नक्कीच आपण जे उरलेलं क्षेत्र आहे ते सुद्धा आपण जे आहे तिकडे राऊंडअप मारलेलं आहे. मित्रांनो माहिती असेल नक्की सांगा, चॅनल नक्की फॉलो करून घ्या, जेणेकरून याचा नेक्स्ट व्हिडिओ 100% रिझल्ट तुम्हाला मिळून जाणार. धन्यवाद.